एसआर टी पद्धतीने शेती करणारे आनंदी शेतकरी आणि विना नांगरण्याची शेती त्या पद्धतीमधून घेतलेले उत्पादन केळी फुलगोबी लसूण काकडी टोमॅटो आहे अद्रक आहे त्यानंतर कांदा आहे हे लस आहे बघा त्यानंतर शिमला मिरची आहे बघा पिवळ्या कलरची आहे त्यानंतर हिरवी लाल मिरची आणि चपाई मक्का हे आणि गोबीची फ्लावर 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 चिकू शिकू समजते काय का कटुल्याची कंद हा एक कर्टुल्याची कंद खूप छान आहे बघा आता आपण या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये पातोशी लंबडी येतील धन्यवाद